नमस्कार, मी गणेश चोरे. शिवनेरी संवाद या न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये आज माझ्या समवेत आहेत शिवसेनेचे नेते ठकसेन शिंदे. शिरूर लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. डॉक्टर अमोल कोल्हे महाविकास आघाडीकडून उभे आहे, तर महायुतीकडून माजी खासदार शिवाजीराव आढळराव दादा हे उभे आहेत. दोन्ही दिग्गज नेते आहेत. निवडणुकीचा धामधूम चालू झालेली आहे, प्रचारालाही सुरुवात झालेली आहे. आता या निवडणुकीमध्ये काय होणार आहे, कारण गेल्या 5 वर्षामध्ये राजकारणाचं स्थित्यंतर बऱ्याच गतीने झालेलं आहे. पक्ष फुटलेले आहेत, शिवसेनेमध्ये फूट झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झालेली आहे. आता यांच्यातला काही गट त्यांच्यात आणि त्यांच्यातला काही गट यांच्यात, तर मतदारांची स्थिती काय असणार आहे? आपल्या समवेत आज ठकसेन शेठ शिंदे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, चालू घडामोडी ज्या आता घडतायत की राजकारणामध्ये पाहिलं तर हे पक्ष फुटलेले आहेत, तुम्ही आज महाविकास आघाडीकडून आहात, महायुतीतून गेल्या वेळेची काही माणसं असतील, नक्की ह्या राजकारणाबद्दल तुमचं मत काय चालू असलेल्या?
ह्यावेळेचं राजकारण आणि पाठीमागच्या 5 वर्षापूर्वीचं राजकारण याच्यामध्ये जमीन आणि आसमानचा फरक झालेला आहे. कारण ह्या 5 वर्षामध्ये एवढ्या घडामोडी घडल्या सगळ्या, याला कारणीभूत कोण आहे सगळ्या जनतेला माहिती आहे. पक्ष फोडणे, पक्ष विखरून टाकणे, त्यांना विकलांग करणे, ईडीच्या चौकशा लावणे, याच्यामुळं ही इलेक्शन स्वाभिमान जनतेची, ही जनताच हातात घेणार आहे आणि जनता निर्णय देणार आहे का कोणाची गरज आहे महाराष्ट्राला.
उद्धव ठाकरेंची सेना फुटली त्यावेळेस काय वाटलं?
वेदना 100% वाटणार ना सर. कुठलाही पक्ष किंवा एखादं घर जर फुटलं तर त्या कुटुंबाला वेदना होतात. ते आमचे कुटुंब प्रमुख होते. वेदना आम्हाला पण होणार, पण आम्ही त्याच ताकदीने, डबल ताकदीने यावेळी इलेक्शनमध्ये उतरणार आहे. शेवटी निष्ठा काय असते, निष्ठावंताला आज पण किंमत आहे आणि निष्ठा ह्या महाराष्ट्राच्या जनतेने देशाला दाखवून दिली पाहिजे का तुम्ही फोडाफोडी करून ईडी मागं लावून काही करू शकत नाही तुम्ही. हे याची भीती का तुम्हाला? हे काय करायचं कारण तुम्हाला? तुम्ही जर राष्ट्रीय पक्ष आहे, तुम्ही जर जगातला मोठा पक्ष लोकशाहीमधले ठरवता, या असे छुपे रुस्तुम काम करायची गरजच काय तुम्हाला? तुम्ही स्वतः जर आत्मनिर्भर आहात तर दुसऱ्याची गरज फोडायची कामच काय तुमची? याचा अर्थ तुमच्यात आत्मविश्वास नाही.
जिंकून येण्याचा आत्मविश्वास भाजपमध्ये नाही.
100% नाही, म्हणून तर हे चाललंय सगळं. त्यांचा ज्याचा आत्मबळ प्रबळ आहे ना, तो एकटा माणूस किती माणसांबरोबर लढू शकतो. पण ज्याचा आत्मबळच नाही ते 100 जरी असले ना काही उपयोग झाला, एकटा माणूस पूर्ण उरू शकतो.
खासदार शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे यांची लढाई कशी होईल आता?
लढाई तर एकतर्फीच होणार. अमोल कोल्हे ह्यावेळेला 1.5-2 लाखाच्या फरकाने तरी निवडून येणार.
खासदार आढळराव 15 वर्ष खासदार राहिलेले आहेत, अनुभव आहे आणि त्यांनी तर आता मूळ ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते.
हो.
त्याच्यानंतर त्यांचा प्रवास असा झालाय की ते बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनेमध्ये आले, त्याच्यानंतर ते परत पक्षफुटीनंतर ते <clears throat> Shinde गटामध्ये गेले आणि आता परत तिकिटासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी सांगितलं की मी 20 वर्षानंतर स्वघरी परतलेलो आहे. तर मग राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ त्यांच्या पाठीमागे राहणारच ना.
ते त्यांचा प्रश्न आहे. राष्ट्रवादी सुद्धा ते अर्धबळ त्यांचं कमी होणार आहे, कारण राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्यांचे दुश्मन आहेच ना, राजकीय वैरे असणारच ना, कोणी गेलं तर तसं. त्यांच्या घरी ते सुखरूप पोहोचले याच्याबद्दल धन्यवाद त्यांना. मला तर आमचं घर कसं आहे आम्ही दाखवून देणार. आम्ही एक स्वाभिमानी नागरिक आहे आणि अमोल कोल्हे असा एक माणूस आहे स्वतःच्या पायावर उभं राहणारा. शिवाजी महाराजांची प्रतिमा त्यांनी जगात पोहोचवली, संभाजी महाराजांची पोहोचवली आणि एक साधा माणूस समोर उभा आहे. असू द्या ना, पैसे आढळराव पाटलांका सगळ्या बाबतीत ताकद आहे, पण मतदार घडवून आणणारा हा मतदार स्वयंभू आहे.
मग जसं तुम्ही म्हणले की राष्ट्रवादी काँग्रेसचे काही त्यांचे विरोधक किंवा त्यांच्यावर नाराज असणारे, तर तसे शिवसेनेचे पण आता शिवाजीराव आढळराव जर शिवसेनेत होते तर त्यांचेही संबंध शिवसैनिकांशी असणारच ना जुन्या, मग ते शिवसैनिक त्यांच्याबरोबर जातील ना.
आहेच ना. कोण गेले त्यांच्या बरोबर? 4-2 तेच गेले पाहिजे, ते शिवसैनिक नव्हतेच, त्यांच्या बरोबर आलेले ते परत गेले. तुम्हाला एक शिवसैनिक दाखवा निष्ठावंत का त्यांच्या बरोबर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय त्यांनी.
काय होईल वाटतं
कशाबद्दल?
निवडणुकीमध्ये?
अमोल कोल्हे 2-2.5 लाखाच्या फरकाने निवडून येणार.
भारतीय जनता पक्षाचं पण बळ त्यांच्या पाठीमागे राहणार आहे.
असू दे ना,
भोसरीमध्ये आमदार महेश लांडगे आहेत, त्यांची ताकद त्यांच्या पाठीमागे जर राहिली, किंवा हडपसरमधून हे दोन शहरी भाग आहेत, या शहरी भागाने जर समजा आघाडी दिली तर मग तुम्ही ग्रामीण भागातले जे समजा म्हणताय भाजपची शेतकरी धोरणं चांगली नाही, त्यामुळे भाजपवर शेतकरी नाराज आहे, तर हे तुमचे मतदान त्यांना कव्हर करून ते पुढे जातील असं नाही वाटत का?
बरोबर आहे, प्रश्नच नाही. ग्रामीण भागातलं जवळजवळ 80% वोट आहे ना हे बीजेपीवर जाणार आहे.
कारण
कारण गेल्या नोटाबंदी झाल्यापासून शेतकऱ्यांची इतकी मेटाकुटीला आलेली परिस्थिती आहे. उत्पादन खर्च 2-3 पटीने वाढलाय, पण त्याला बाजारभाव तेच आहे जे 10 वर्षापूर्वी ते आता तेच आहे. रशिया युक्रेन युद्ध झालं, खताचे 800 रुपये 1600 रुपयाला झाले, कांद्याला बाजारभाव तोच, ऊसाला बाजारभाव तोच. आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांचे धोरणच नाही मुळीतच बीजेपीची, फक्त तोंडावर गोड बोलणे, बाकी काहीच विषय नाही त्यांचा. मग ते काय 2000 6000 देतात वर्षाला, कशा त्यांची गरज नाही शेतकऱ्यांना, फक्त त्यांच्या उत्पादनावर, उत्पादन खर्चावर आधारित त्यांना भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना.
दुधाला भाव कसे आहेत?
दुधाला आता उत्तम बाजार आहे ना, 25 रुपये लिटर, 24 रुपये लिटर, 22 रुपये लिटर.
पुढं 50 रुपये लिटरने विकत घेऊन खातात माणसं. मधले 25 रुपयाचा डिफरन्स किती मोठा आहे. जरी इकडे दुधाला जरी बाजारभाव कमी झाले तर पुढे विक्री दर तोच आहे ना, त्यात बदल झालाय का? मग 25 रुपये लिटरने पाणी 20 रुपये लिटरने आपण पितो घेतो. आणि दुधाला प्रक्रिया करायला किती मोठा हे येतं, ते गाई, तिला चारा, तिला खुराक, त्यावर लक्ष ठेवणं, धार काढणे, हा मग किती मोठी प्रक्रिया आहे.
पाणी स्वस्त आहे,
पाणी स्वस्त, दूध पाणी महाग, दूध स्वस्त आहे.
काय सांगाल एकंदरीत जी समजा आता राजकीय परिस्थिती आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला तर 48 पैकी महाविकास आघाडीची किती सीटं निवडून येतील असं वाटतंय?
महाविकास आघाडीची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 1 नंबर असेल, शरद पवार साहेब 2 नंबरला, राष्ट्रीय काँग्रेस ही 3 नंबरला. पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची लोकसभे सीट बीजेपी आणि त्यांचे जे बगल बच्चे असतील त्यांच्यापेक्षा जास्तच असणार.
त्या 48 पैकी तुमच्या महाविकास आघाडीची सीटं जास्त येतील असं म्हणायचं.
नक्कीच नक्कीच येणार. हो,
भारतीय जनता पार्टीचा दावा असा आहे की या वेळेला त्यांना 48 पैकी 40च्या वर जागा पाहिजेत.
40 ते 8 ते किती जागा जरी लढवल्या तर तुम्हाला एक 4 जूनला समजून जाईल ना सगळं. प्रत्येक अपेक्षा बस 48 असते ना, दिले पाहिजे तुम्हाला. तुम्हाला जर मागणी जर किती रुपयाची असेल, देणारा आज सर्वसामान्य जनता आहे ना, ती ठरवून ना, त्यांना 40 द्यायच्या का 20 द्यायच्या का 15 द्यायच्या का 12 त्यांना ठेवायचे, ही जनता ठरवेल ना.
हे जे राजकारणातली मिसळ झालेली आहे याच्याबाबत काय सांगाल?
हे संपली पाहिजे हे इलेक्शन मध्ये. पहिली गोष्ट, हा जो प्रकार आहे हा जर ह्या इलेक्शनमध्ये नाही थांबला तो लोकशाहीसाठी 100% घातक आहे. आज दिसायला लोकशाही पण आशायला हुकुमशाही. मुळात दिसताना तुम्हाला लोकशाही दिसते पण आज हुकुमशाही चालू आहे. तुम्ही सर्व करा ना, ज्याच्यावर तुम्ही आरोप करता हजारो कोटीचा, त्याला पक्षात घेतला का लगेच ओके. अरे जनता का एवढी दूध खुळी का, यांना समजत नाही का? सगळ्यांना कळतं, फक्त मतदानाची वाट पाहतात. मतदान ज्या दिवशी मतदान असेल सर, या इलेक्शनला सगळ्या उत्स्फूर्तपणे जास्तीत जास्त मतदान घडून लोक स्वतः येणार आहे.
हुकुमशाहीकडे वाटचाल तुम्ही म्हणता, कशावरून?
कशावर म्हणजे तुम्हाला धमकी दिली जाते, तू येतो काय पक्षात नाही, तुझ्या विधीचे कारवाई होईल. ही हुकुमशाही नाही काय, ही लोकशाही का? तुम्ही कायदेशीर बाबत जा ना, तुम्ही धमकी देता, तुमच्या बरोबर आले का तुम्हाला एकदम योग्य वाटतात ते. चोरांना तुमच्या बगले खाली घेतल्यानंतर त्याचा जर संत होणार असेल तर ते एकदम लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे. निष्ठा, तुमचं कर्म, कर्तव्य ह्या गोष्टी तुम्ही तिलांजली देऊन जर चुकीचा मार्ग करीत असाल तर समजायचं ह्या ज्या घटना कधी होतात, ह्या जे प्रकार चालू होतात ना, त्यावेळेला एखाद्या पक्षाची माणसाची उतरती काळात चालू होती त्यावेळेला हे चुकीचा निर्णय घ्यायला चालू होतात. तिथून पुढे त्यांचं ते चालू झालेलं असते. विपरीत काळी आलेली ही बुद्धी विनाशकाली विपरीत बुद्धी, हा हे एक प्रकार चालू आहे.
विनाशकाली विपरीत.
राहिला प्रश्न दुसरा, जर तुम्ही ईडीची कारवाई, सीबीआयची कारवाई हे ठराविक लोकांनाच का करता तुम्ही? ठाकरे गटाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे असतील, काँग्रेसचे असतील, बाकी सगळं स्वच्छ आहे का? सगळे संत असं होऊ शकतं कधी? फक्त तुम्ही विरोधी म्हणून तुमच्या ईडीची कारवाई, सीबीआयची कारवाई होते, म्हणजे तुमच्या पक्षातले सगळं स्वच्छ आहे का? पैसे येतात कुठून तुमच्याकडे? तुमच्या गाड्या अडवल्या जात नाही. इथं सर्वसामान्य माणसं गाड्या अडवतात, गाडीतून खाली उचकून बघतात, वर उचकून बघतात, टायर काढून बघतात. हे इलेक्शन आल्यानंतरच वस्तुस्थिती फार वेगळी सर. आणि हे जे प्रकार आहे ना, हे गंभीर प्रकार आहे लोकशाहीच्या दृष्टीने. 5 वर्षापूर्वी गौतम अदानी कोण आहे जर विचारलं असतं गावात कोणाला, तर एका माणसाला सुद्धा सांगता नसतं आले कोण आहे. 5 वर्षात एवढा मोठा उद्योगपती होऊ शकतो गौतम अदानी का? घरी पैसे छापका नाही त्यांचा. विमानतळ तेच घेतात, बंदर तेच घेतात, अंबुजा सिमेंट कंपनी सारखी मोठी कंपनी डायरेक्ट येतात कुठून पैसे? इथं शेतकऱ्याला एक गुंठा जमीन घ्यायची म्हणजे 1 एकर तर 3 ठिकाणी पतपेढीमध्ये जावं लागतं, कोणी कर्ज देत नाही त्यांना. 10-5 वर्षातून 1 एकर जमीन घेतली शेतकऱ्यांनी तर त्याचं कर्ज फेड करायला 8-10 वर्ष जातात. पैसे येतात कुठून एवढे? हा काय प्रकार आहे? खरे उद्योगपती भारताचे टाटा, बिर्ला, अंबानी, त्यांना आपण मान्य करू शकतो. टाटा आपल्याला मान्य आहे का ते खरे उद्योगपती ते. हे खोटे उद्योगपती एवढे उगवतात कसं काय? झाड एवढं वेगात वाढतं कसं काय? त्याला कुठून खाद्यपाणी येतं कुठून? त्याला मुळांना काय रसद आहे? याचा शोध घेतला पाहिजे सरकारने.
नरेंद्र मोदींची लाट यावेळेला राहील का?
नाही, मी त्यांना मतदान केलेलं आहे 2 वेळेला, 14 मी स्वतः मतदार होतो. पण यावेळेला तसं मला वाटत नाही, म्हणून तर ही फोडाफोडी चालू आहे. त्यांची लाट आता परतीच्या मार्गावर आहे. मग हे फोडाफोडी वडाफोडी ते तर प्रत्येक राज्यात तेच करतात ना ते. आता फक्त पैशाचा आमिष दाखवणे, ईडीची भीती दाखवणे, सीबीआयचा धमकी देणे, याच्यावर फक्त फोडा. माणसं नेते फुटतील, कार्यकर्ते तसेच आहे खाली. सुज्ञ मतदार आहे ना, ह्यावेळेला जागृत होणार आहे. तो एका उत्स्फूर्तपणे मतदान करणार आहे. ह्यावेळेस 70-75% दरम्यान मतदान महाराष्ट्रात होण्याची दाट शक्यता. मी काय बोलतो,
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका रखडल्या.
ते आता 2-2 वर्ष झाले. का कारण आहे? महापालिकेच्या निवडणुका 2-2 3-3 ठीक आहे, कोरोनामध्ये आपण समजू शकतो अडचणी आहेत. कोरोना जाऊन 4 वर्ष झाली, काय अडचण आहे तुम्हाला? तुम्हाला भीतीच आहे खालची. तुम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही, ना महापालिकेशी नाही, ना जिल्हा परिषदची नाही, ना पंचायत समितीची नाही. तुम्हाला फक्त खासदारकीसाठीच एकमेव अट्टाहास एवढाच आहे की देशात आपली सत्ता आली पाहिजे कुठल्याही मार्गाने काही करून. तर यावेळी जनता ठरवेल ना. आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही, सगळे सुज्ञ मतदार आहे. जुन्या काळात एखादा व्यक्ती गावातला सांगायचा याला मतदान करा, सगळे ऐकत. आता कोणी कोणाचं ऐकणार नाही. प्रत्येक मतदार स्वयंभू आहे, तो उत्स्फूर्तपणे मतदान करणार आहे. या वेळेला बीजेपीला बीजेपीची जागा महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत आपण ठकसेन शिंदे यांच्याशी चर्चा करत असताना सगळ्या गोष्टीशी चर्चा केलेली आहे. ते महाविकास आघाडीचे नेते आहेत, महाविकास आघाडीचा ते दावा करणार आहेत. अमोल कोल्हे विजयी होतील. अमोल कोल्हेंसाठी ते प्रचार यंत्रणा सुद्धा राबवणार आहेत, ते त्यांच्यासाठी उतरणार पण आहे. असो, लढाई तर अंतिम टप्प्यात येणारच आहे. दोन दिग्गज आहेत, एक विद्यमान खासदार आहेत तर एक माजी खासदार आहेत. लढाई ही तुल्यबळ होणार आहे. शिरूरच्या जनतेने यावेळीस कोणाला आपला खासदार निवडायचंय हे येणाऱ्या 13 मेला मतदानातून दाखवायचे आणि विजयाची पताका कोणाच्या हातामध्ये राहील हे 4 जूनला तुम्हा सर्वांना नक्की कळेल. या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतं, आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आपण पाहत राहा शिवनेरी संवाद. धन्यवाद.